नमस्कार. अश्विन अर्जुन समोर हात जोडतो आणि अर्जुनला बोलतो, दादा मला माफ कर. दादा खरंच माझं चुकलं. खरं तर मी असं वागायलाच नको होतं, पण काय करणार, शेवटी प्रेमात पडलो होतो म्हणून असं वागलो. तेव्हा रविराज म्हणतात, अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा स्वतःचा विचार कर. अश्विन, तन्वी माझी मुलगी आहे म्हणून तू तिला साथ द्यायलाच पाहिजेस असं नाही. शेवटी तुझा निर्णय तो योग्य निर्णय. तुझ्या मनाला विचार शेवटी काय झालंय ते. आज सकाळी तुमच्यावरती रडण्याची वेळ आली होती. अश्विन, तुला जर का ती रडणं कायमचं हवं असेल तर तू तन्वीसोबत संसार करू शकतोस, पण तुला जर का असं वाटत असेल की आयुष्यभर तुला सुखात राहायचं आहे तर मात्र तुला विचार करावा लागेल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, कसला विचार करू मी, मलाच कळत नाही. विचार करण्यासारखं काहीच राहिलं नाही. खरं तर मला पश्चाताप होतोय, पश्चाताप. पण खरं सांगायचं तर तो पश्चातापसुद्धा कसा दूर करू हेच मला काही केल्यास समजतच नाही आहे. पण मला लवकरात लवकर या सर्व गोष्टींमधून मोकळं व्हायचं आहे. तेव्हा पूर्णाजी बोलते, अश्विन तू काळजी करू नकोस, आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत. तेव्हा मात्र प्रिया अश्विनवरती धावत जाते आणि अश्विनवरती हात उचलते. तेवढ्यात सायली प्रियाचा हात पकडते आणि प्रियाला म्हणते, पुरे, माझ्या घरच्यांचा अपमान झालेला मी सहन करणार नाही. काय चाललंय तुझं? अगं का अशी वागतेस तू? स्वतःला सुधार. अगं जरा तरी जरा तरी स्वतःचा विचार कर. अगं तुझं वागणं कितपत योग्य आहे त्या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा मात्र प्रिया सायलीवरतीच धावत जाते. त्यावेळेला मात्र सायलीला खूपच राग येतो आणि त्यावेळेला सायली जोरात प्रियाला ढकलून देते आणि प्रियाला म्हणते, पुरे झालं, आजपर्यंत खूप काही ऐकलं पण आता नाही. आता काही झालं तरीसुद्धा मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही म्हणजे नाही. आणि मला तुला माफ करायची इच्छाच राहिली नाही. प्रत्येक वेळेला तुझं तेच वागणं योग्य असं नाही ना होऊ शकत. आणि मुळात तुझ्या वागण्याचा मला त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर तू स्वतःला थांबव, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं होतंय. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझा अपमान करायचा तेवढा केलात ना, आता खरंच पुरे करा. कारण काही झालं तरी सुद्धा मी कुणाचं काहीच ऐकणार नाही.
तेव्हा मात्र रविराज सरांना खूपच राग येतो आणि रविराज सर मोठ्याने ओरडतात, पुरे तन्वी पुरे, खरंच मला तुझ्या या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. तन्वी अगं जरा तरी सुधार, पण नाही, सुधारण्याची अपेक्षा तुझ्याकडून काय करणार. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरी मी कोणाचं ऐकणारच नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी तन्वीच्या सटकन अशी कानाखाली देत अश्विनच्या पायावर टाकते आणि तिला म्हणते, ज्या मुलाने तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं, तुझ्यावरती विश्वास ठेवला, त्या मुलाचा तू विश्वासघात केलास. आज आमच्यावरती हंबरडा फोडायची वेळ आणलीस. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मी तुला कधीच माफ करणार नाही आणि तन्वी तुला कधी माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे, माझ्या बाबतीत सगळ्यांनी तुम्ही गैरसमज करून घेतलाय. तेव्हा मात्र प्रतिमा अगदी कुत्र्यासारखं बदडत प्रियाला घराबाहेर ढकलते आणि प्रियाला बोलते, माझ्या माहेरी रडण्याची वेळ तुझ्यामुळे आली. काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. माझ्या माहेरच्यांची ही अवस्था करणाऱ्या मुलीला मी माझी मुलगी कधीच मानू शकत नाही आणि मला तर तुझं थोबडंसुद्धा पाहायची इच्छा नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच राहिली नाही. आता तर मी कोणाला माफ करणारच नाही. तेव्हा मात्र सायली प्रतिमा आत्याजवळ जाते आणि प्रतिमाला बोलते, प्रतिमा आत्या प्लीज प्लीज तुम्ही शांत व्हा. प्रतिमा आत्या तुम्ही एवढे हायपर का होताय? प्रतिमा आत्या प्लीज तुम्ही स्वतःला कंट्रोल करा, नाहीतर उगाचच नको ते व्हायचं. प्रतिमा आत्या प्लीज शांत व्हाल का? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, नाही, मला शांत वगैरे व्हायचंच नाही आहे. मला आता कळून चुकलंय की कसं वागायचं ते. मुळात आता प्रत्येकाशी तसंच वागलं पाहिजे सायली, नाहीतर नको ते होऊन बसेल. सायली आज जर का या मुलीला दणका दाखवला नाही ना तर ही मुलगी खरंच वाटोळ करेल आपल्या घराचं, आणि काही झालं तरी माझ्या माहेरच्या लोकांचं वाटोळं झालेलं मी नाही सहन करू शकत. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या मला सगळं समजतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा प्रतिमा आत्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या सोबत आहे आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात असं काही करू देणार नाही. तेव्हा मात्र प्रतिमा आत्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता उगाचच या गोष्टीवरती वाद नको, कारण मला सगळं काही कळून चुकलंय कोण कसं आहे ते. आणि प्लीज याच गोष्टीसाठी मी तुम्हाला सांगते, तुम्ही सगळ्यांनी प्लीज शांत राहा. तुम्ही स्वतःचाच अपमान करून का घेताय प्रतिमा आत्या? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, मग काय करू सायली, मला खरंच कळत नाहीये काय करावं ते. पण आता मात्र माझी इच्छाच राहिली नाही सायली, आता मात्र मी पूर्णपणे खलास झाली आहे. आता मला इच्छाच नाही आहे कोणत्याच गोष्टीची. तेव्हा लगेच सायली बोलते, पुरे. खरं सांगायचं तर प्रतिमा आत्या, या मुलीमुळे जर का तुम्ही स्वतःला त्रास करून घेणार असाल तर मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. प्रतिमा आत्या, तुम्ही या मुलीला एवढं का महत्त्व देताय? तिने चुका केल्या, तुम्ही नाही, आणि त्यामुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यायची गरजच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची प्रतिमा आत्या, मी तुमच्या सोबत आहे आणि कायम तुमच्या सोबतच असणार, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याचा प्रश्नच नाही. तेव्हा मात्र प्रतिमा आत्या खूपच खुश होते आणि म्हणते, सायली तू या घरात आहेस म्हणून मला या घरातल्यांची काळजी नाही. त्यावेळेला सायली बोलते, आहे ना, मी या घरात आहे ना, मग तुम्ही कशाला काळजी करताय? या घरावरती येणारं प्रत्येक संकट मी माझ्या खांद्यावरती झेलेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. असल्या शंभर प्रिया जरी माझ्यासमोर येऊन उभ्या राहिल्या ना तरीसुद्धा हे घर मी उद्ध्वस्त करू देणार नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि तुम्हाला अजिबात काळजी करायची गरजच नाही. त्यामुळे प्रतिमा त्या खूपच शांत होते आणि त्यावेळेला सायली प्रियाला बोलते, बघितलंस आज तुझ्यामुळे तुझ्या आईला किती त्रास झाला. अगं या गोष्टीचा तरी निदान विचार कर ना, का अशी वागतेस तू? का तू सगळ्यांना आम्हाला पिडतेस? जा ना आमच्या आयुष्यातून. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे झाला, पुरे झालं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, या घरची सून मी आहे आणि या घरची सून मी राहणारच. तुम्हाला किती काही करायचंय ते करा, पण मी मात्र तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला मात्र तुम्हाला माफ करायची इच्छाच नाही आहे. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, प्रतिमा जाऊ देत, या मुलीच्या नादाला लागणं चुकीचं. त्यावेळेला प्रतिमा बोलते, ते काही नाही, या मुलीने आत्ताच्या आता इथून चालतं पडावं. माझ्या माहेरच्या घरात गोंधळ घालणाऱ्या या मुलीला मी या घरात टिकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रतिमा खूपच चिडते आणि ती प्रियाला जोरात ढकलून देते. तेव्हा रविराज प्रियाला बोलतात, का तू तुझ्या आईचा असा असा राग ओढावून घेतेस? अगं बाई जा ना इथून, नको तुझं थोबाड दाखवू, जा. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया देश सुभेदारांच्या घरातून कायमची निघून जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.